मैदान हे 25 ते 30 वर्ष झालं भरवण्यात येत आहे.
सुटला गट क्रमांक या मैदानाचा 21 सुटला आणि 21 मध्ये चौघांच्यात लढत चालू झाली. सुंदर गाड्या धावत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत. कसं आहे म्हातारे, अतिशय सुंदर आणि नितीनचा निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 21 चा निकाल, 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी मोर्या मित्रमंडळ मावळचा हरण्या एकविरा प्रसन्न देवांश महेश जाधव पुसेगाव ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या नितीन डावर आवरवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.